ज्येष्ठा गौरी महालक्ष्मीची आरती. karu aarti talyanchya gajarat, karu aarti टाळ्यांच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मखरात, आज लक्ष्मी बसली मखरात. सडा रांगोळी काढूया दारात, सडा रांगोळी काढूया दारात. त्यांची पूजा ग करूया थाटात, त्यांची पूजा ग करूया थाटात. दुर्वा आघाडा लाल फुलांचा मान, दुर्वा आघाडा लाल फुलांचा मान. जशी फुलवात शोभते समईत, जशी फुलवात शोभते समईत. हिरवा हा शालू शोभतो अंगात, हिरवा हा शालू शोभतो अंगात. कसा गुलाल शोभतो भांगात, कसा गुलाल शोभतो भांगात. केला नैवेद्य पुरणपोळीचा, केला नैवेद्य पुरणपोळीचा. चला वाढू ग चांदीच्या ताटात, चला वाढू ग चांदीच्या ताटात. विडा पानाचा घालून मुखात, विडा पानाचा घालून मुखात. तुमचा आशीर्वाद राहो सदा सोबत, तुमचा आशीर्वाद राहो सदा सोबत, तुमचा आशीर्वाद राहो सदा सोबत.